नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहत आहात एस टी प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवास होणार बंद याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, एस टीमध्ये प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना तसेच महिलांना मोफत प्रवास बंद होणार आहे. एस टी महामंडळाने गेल्या काही वर्षापासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास योजना लागू केली होती. त्यानंतर मग पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी वय असलेल्या महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवास सुरू केला होता. परंतु या कॅटेगरीच्या लोकांना ही सवलत आता बंद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही नागरिक मतदान कार्ड व आधार कार्डवर वय वाढवून एस टी बसमध्ये फुकट प्रवास करतात. त्याचबरोबर अपंग नसतानाही अपंग प्रमाणपत्र काढून बरेच विद्यार्थी वा ज्येष्ठ नागरिक सर्वच अपंग नसतानाही अपंग प्रमाणपत्र काढून वन बाय फोर तिकिटाने प्रवास करतात. तर अशा सांगितलेल्या नागरिकांसाठी एस एस टी महामंडळाने कोणते नवीन नियम काढले आहे, कोणती कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात येणार आहे याची माहिती घेण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर पहा मित्रांनो, पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टी बसमध्ये फ्री प्रवास मिळत होता. त्याचबरोबर पंच्याहत्तर वर्षावरील महिलांना देखील फ्रीमध्ये प्रवास दिला जात होता. परंतु आता या नवीन नियमानुसार काही महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना आता हा लाभ दिला जाणार नाही. तर पहा मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सवलत देण्यात आली होती. त्यानंतर सतरा मार्च दोन हजार तेवीसमध्ये अर्थसंकल्पामध्ये एस टीच्या प्रवासात सरसकट पन्नास टक्के सूट जाहीर करण्यात आली. तर त्या संदर्भातील नियम काय आहे हे अनेकांना माहिती नाही, कारण आता सवलतीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला नवीन कोणते कार्ड काढावे लागणार आहे, जसे की महिलांसाठी प्रवास भाडे इतरांप्रमाणेच असणार की वेगळे दर लागू होणार, एस टी महामंडळाचा नेमक्या कोणत्या बसमध्ये महिलांना या सवलतीचा लाभ घेता येईल? तर लक्षात ठेवा, पन्नास टक्के सवलत कोणत्या बससाठी आहे. तसेच काही ज्येष्ठ नागरिकांचं वय पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले नाही, परंतु ते फ्रीमध्ये प्रवास करतात, अशा नागरिकांसाठी कोणते नवीन नियम लागू झालेले आहे, कोणते नियम काढण्यात आलेले आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महिला दिनानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री यांनी महिलांना खूप मोठे बक्षीस दिले. ते म्हणजे राज्यातील सर्व महिलांना लहानापासून तर मोठ्यापर्यंत एस टीच्या तिकिटात सरसकट पन्नास टक्के सूट दिली होती. ही योजना म्हणजे महिला सन्मान योजना या नावाने राबविली जाते. म्हणून या योजनेची अंमलबजावणी सतरा मार्च दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली. ही सवलत एस टीच्या सर्व बससाठी लागू करण्यात आली. त्यामुळे महिलांमध्ये अतिशय आनंद निर्माण झाला. तसेच पाच ते पंधरा वर्षाच्या मुलींना अगोदरप्रमाणे पन्नास टक्के सवलत मिळते. त्याचबरोबर पंच्याहत्तर वर्षाखालच्या महिलांना पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे आणि पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना ही सवलत शंभर टक्के मिळत होती. तर पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास करताना वयाचा पुरावा म्हणून आपल्यासोबत आधार कार्ड ठेवणे बंधनकारक करण्यात आले. त्यानंतर त्यांचं वय पंच्याहत्तर वर्ष असेल तरच मोफत प्रवास सुविधा दिली जाते. अनेक प्रवासी वय नसतानाही वय वाढलेले खोटे आधार कार्ड दाखवून मोफत प्रवासाचा लाभ घेतात आणि एस टी महामंडळाची फसवणूक करतात. परंतु आता अशा लाभार्थ्यांना ओरिजिनल आधार कार्ड बसमधील वाहकांना दाखविणे गरजेचे आहे. जर कोणी डुप्लिकेट आधार कार्ड दाखवित असेल, डुप्लिकेट मतदान कार्ड दाखवत असेल तर अशा ज्येष्ठ नागरिकांना रीतसर तिकीट काढून प्रवास करावा लागेल. तर महिलांना प्रवास करताना कोणतेही डॉक्युमेंट जवळ ठेवण्याची गरज नाही, कारण की त्यांना सरसकट पन्नास टक्के सवलत मिळालेली आहे.
तसेच पन्नास टक्क्याच्या सवलतीमध्ये महिला फक्त महाराष्ट्राच्या आतमध्येच प्रवास करू शकतात. महाराष्ट्राच्या बाहेर पन्नास टक्के सवलत चालणार नाही. त्यांना शंभर टक्के तिकीट काढूनच प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे हा नियम बघूनच प्रवास करावा. त्याचबरोबर डुप्लिकेट अपंग प्रमाणपत्र काढून बरेच प्रवासी वन बाय फोर तिकीट काढून एस टीचा प्रवास करतात आणि एस टी महामंडळाची फसवणूक करतात. तर अशा लाभार्थ्यांसाठी एस टी महामंडळाकडून नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे. बनावट अपंग प्रमाणपत्र काढून अपंगांचा लाभ घेणे किंवा तसा प्रयत्न करणाऱ्यास सहा महिने ते पाच वर्ष शिक्षेची तरतूद आहे. तसेच दहा हजार ते पाच लाखापर्यंत दंडाची तरतूद द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर एस टी महामंडळाच्या वाहतूक विभागाच्या दोन हजार अठरा सालच्या परिपत्रकानुसार एस टीमधून एच I V बाधित व डायलिसिस व हिमोफोलियाग्रस्त रुग्ण आदींना विनामूल्य प्रवास देण्यात आला होता. आता या घटकांना निमआराम किंवा आराम या बस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही. या रुग्णांना एस टीच्या केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे. त्यामुळे फक्त अशाच नागरिकांना एस टी प्रवास काही बसमधून बंद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ यापुढेही तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.